दादा काय करतोय तू चल राहू दे मोबाईल बघायला बंद कर झोपायचा आता जो हां झोपायचं कळत नाही का तुला खरे निका तुला कळत नाही का झोपायचं त्याला हां निकिता हे दा निकिता काय झालं मम्मीला काय झालं हे निकिता उठ झोप याला झोप लवकर काय झालंय आयकडे इकडे निकितालाय तिच्या अंगात हाडळ शिरली निकिता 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 येऊ दादा इकडे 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 लोक इकडे रे बाबा निकिता सर तिकडे सर तिकडे साईडला काय झाले तिला आई बघ ना लवकर काय झाले तिला नको हे निकिता काय झालं तुला Eh. Eh, eh, ¿ne queda? ¿ne queda? eh, eh, Para qué eh,